बातमी आहे Ram Kadam यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. Uddhav Thackeray हे पुन्हा एकदा अडचणीत आलेत, कारण जाहिरात फलक अपघात प्रकरणी नवा वाद निर्माण झालाय. अनधिकृत होर्डिंगला उद्धव यांचा आशीर्वाद असल्याचा दावा भाजपा आमदार Ram Kadam यांनी केलेला आहे. घाटकोपरमध्ये काल वादळी वाऱ्यामुळे अनधिकृत फलक कोसळला, यामध्ये चौदा जण ठार झाले. तर यामुळे आता Uddhav Thackeray पुन्हा एकदा अडचणीत आलेत. Ram Kadam यांनी काय ट्विट केलंय पाहूयात. चौदा लोकांच्या निष्पाप बळीला जबाबदार हाच तो भावेश भिडे, श्रीमान Uddhav Thackeray यांच्या घरात. मनाला चीड आणणारे हे चित्र, त्या अनधिकृत होर्डिंगला संरक्षण कोणाचे होते हे या चित्रावरून स्पष्ट होत आहे. टक्केवारीसाठी कोविड काळातले खिचडी चोर, कफन चोर आजही टक्केवारीसाठी चौदा लोकांचे नाहक बळी घेतायत. कुठे फेडणार हे पाप? Ram Kadam यांनी हे ट्विट केलेलं आहे. Uddhav Thackeray यामुळे पुन्हा एकदा अडचणीत आलेले आहेत, कारण या अनधिकृत होर्डिंगमुळे Uddhav Thackeray यांच्यावरती आरोप करण्यात आलेला आहे. जाहिरात फलक अपघात प्रकरणी नवा वाद आता निर्माण झालेला आहे. Ram Kadam यांनी एक नवा दावा केलेला आहे. अनधिकृत होर्डिंगला Uddhav Thackeray यांचा आशीर्वाद असल्याचा दावा Ram Kadam यांनी केलाय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, काल जो घाटकोपरमध्ये होर्डिंग पडला, जो जाहिरात फलक पडला, त्यामुळे चौदा जणांचे बळी गेलेत आणि यामुळे Uddhav Thackeray हे पुन्हा अडचणीत आलेत, कारण Ram Kadam यांनी असा दावा केलेला आहे की या अनधिकृत होर्डिंगला Uddhav Thackeray यांचा आशीर्वाद होता. अधिकची माहिती.
नक्कीच काल जान्हवी ज्या पद्धतीने मुंबईत दुपारनंतर अचानक काळोख झाला आणि धुळीचं वादळ निर्माण झालं आणि त्यात पाऊस पडला. या अवकाळी पावसामुळे मुंबईत अनेक अशा घटना घडल्या. त्यात सर्वात मोठी घटना म्हणजे घाटकोपर येथील पेट्रोल पंपावरती एक मोठा अनधिकृत जो फ्लॅग होता, बॅनर होता, तो पडला आणि त्याच्यावरूनच तो अनधिकृत बॅनर कोणाच्या हद्दीत होता तो त्यावरूनही रेल्वे आणि प्रशासनामध्येही त्यामध्ये एक दुसऱ्यावरती.
जी
परत आज सकाळी Ram Kadam यांनी त्या त्याबाबत एक ट्विट केलंय. त्यात निष्पाप बळी गेलेला जबाबदार हा भावेश भिडे, हा भावेश भिडे हा श्रीमान Uddhav Thackeray यांच्या घरात त्यांना भेटताना एक फोटो आहे तो त्यांनी ट्विट केला आणि अधिकृत अनधिकृत होर्डिंग होतं, त्याला संरक्षण कोणाचं होतं यावरून या फोटोवरून ते चित्र स्पष्ट होतं असं त्यांनी ट्विट केलंय.
जी जी जी
जान्हवी.
जी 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 धन्यवाद महेंद्र, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.